तुम्ही शेवटपर्यंत म्हणजे अखेरच्या श्वासापर्यंत खाली बसू शकत नाही. सोहळा सुरू माझ्या पाठीत आहे आणि मला बसणं, खाली बसणं म्हणजे
ऍक्च्युली माझी मासिक पाळी असल्यामुळे मला बसता आलं नाही, पण अचानक काल आरतीला आल्यामुळे.
एखाद्या मोबाईलला चार्जिंगची गरज असते, तसेच हा देहरूपी जो मोबाईल आहे त्याला सुद्धा चार्जिंगची गरज. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आपण पाहता आज काय विशेष समीर मुसळे या चॅनलमध्ये स्वामी समर्थांचा आज आपण अनुभव घेणार आहोत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचरित्र लावलेलं होतं गिरणारे केंद्र, ते आपण सर्व जाणून घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, सकाळ सकाळी आपण पाहू शकता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या घोषामध्ये औदुंबराला प्रदक्षिणा करताय. सर्व सेवेकरी पंचक्रोशी असेल, गिरणारे असेल, साडगाव असेल, वाडगाव असेल, दुगाव असेल, अशा अनेक गावांमधून गुरुचरित्र पारायणासाठी सर्व सेवेकरी या ठिकाणी गिरणारे या केंद्रामध्ये आले. गुरुचरित्राचे नेमके स्वामी सेवेकरांना काय अनुभव आहेत आपण ते सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पाहू शकता बालगोपाळ माझ्या मागे आहेत, सर्व कॅरेक्टर ते या ठिकाणी करणार आहेत. अतिशय गुणीजन हे बालगोपाळ आहेत आणि गुणीजन असण्यामागचं कारण म्हणजे ते बालसंस्कार केंद्राला जात असतात. खरोखर भाग्यवान आहेत त्यांचे आईवडील. सोहळा पाहण्यासाठी अनेक जण भाविक या ठिकाणी बसलेले आहेत. शेकडो भाविक या ठिकाणी आले. केंद्रात बसण्यासाठी जागा नाही, त्यामुळे पटांगणात हे भाविक बसलेले आहेत. आपण या बालगोपाळांचा आता कार्यक्रम पाहूया.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक जागर रामदूत अतुलित बलधाम अंजनी पुत्र पवन सुत नाम कानन कुंडल कुंचित केसा.
अतिशय छान प्रकारे त्यांनी जी गुरुप्रणाली आपली सादर केलेली आहे.
पाचवा वेद असणाऱ्या गुरुचरित्राला नतमस्तक हो मानाचा मुजरा करू आणि या गुरुचरित्राचा महिमा आपण जाणून घेऊया.
पारायणाला बसल्यामुळे मला इतका काही अनुभव आलेला आहे की मला म्हणजे खूप म्हणजे इतकी आत्म माझी स्वतःची शक्ती खूप वाढली. माझ्या सुनबाईला अडचण आल्यानंतर मी स्वतःची सगळी तयारी करून पारायणाला बसत होते.
माझी मनापासून इच्छा होती की मला पारायणाला बसायचं, पण ऍक्च्युली माझी मासिक पाळी असल्यामुळे मला बसता आलं नाही. पण अचानक काल आरतीला आल्यामुळे एका लेडीजचं येणं होणार नाही, पारायणाला बसता येणार नाही, म्हणून तिचं ग्रंथ पूर्ण करायची मला संधी मिळाली आणि महाराजांनी माझ्याकडून ही सेवा करून घेतली.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
वर्ष नाही मोजले, जेव्हा स्थापना झाली त्या वर्षापासून माझं पारायण एकही वर्ष खंडित गेलेलं नाही.
आता ज्या ठिकाणी मी उभा आहे या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जवळजवळ 81 भाविक सेवेकरी हे गुरुचरित्र पारायणासाठी बसलेलं होतं. खरोखर जसं एखाद्या मोबाईलला चार्जिंगची गरज असते, तसेच हा देहरूपी जो मोबाईल आहे त्याला सुद्धा चार्जिंगची गरज आहे आणि आज आमचं गुरुचरित्राचं पूर्ण झालेलं आहे.
एक छोटासा अनुभव सांगते.
ही फक्त एकच आहे की या अनुभवातून सर्वांना प्रेरणा मिळो. पांडुरंगाची भक्त या ठिकाणी उभी आहे, ती उभी कशा पद्धतीने आहे. छोटासा अपघात पंढरपूरशी धुंद केलेली मी अंजली आणि या ठिकाणी मी स्वामी चरित्रासाठी किंवा गुरुचरित्रासाठी बसले, हे माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. थोडा सुरू माझ्या पाठीत आहे. मी माझ्या जीवनात, माझ्या आयुष्यात अत्यंत समाधानाने नीरव शांततेत आयुष्य जगते. म्हणजे 16 parts include in my body. तुम्ही यापुढे शेवटपर्यंत म्हणजे अखेरच्या श्वासापर्यंत खाली बसू शकत नाही, परंतु माझी इच्छाशक्ती, भक्ती या सगळ्यांच्या एकत्रित ज्या भक्तीने जी मला अनुभूती मिळत गेली त्या अनुभूतीने मी आज उभी आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की सगळ्याच सेवेकरांनी अतिशय धडपड करून इतका सुंदररित्या हा गुरुचरित्र सप्ताह पार पाडला. पारायण करणं हा माझा प्रथम अनुभव आहे आणि प्रथम अनुभव हा इतका विलक्षण आहे. त्यानंतर मला नाही वाटत का आता मी ह्या गोष्टी माझ्या आयुष्यातून वगळेल किंवा मग काही कारणास्तव स्किप करेल, तर असं मुळात कधी होणार नाही. फक्त मी स्वामींना, श्री गुरूंना, माझ्या पांडुरंगाला एकच विनंती करते की बाबा रे, तू मला आतापर्यंत इतकं कठीण संघर्षातून उभं केलंय, तर यापुढे तुझ्या भक्तीसाठी, तुझ्या सेवेसाठी मला असंच शेवटपर्यंत उभं कर आणि बळ दे. हेमंतदादा असतील, प्रसाद दादा असतील, आमचे समीर भाऊ असतील, त्यानंतर चेतन दादा असतील. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आम्ही ज्यांच्या मागून ज्या श्लोकांचं पठण केलं त्या म्हणजे योगिताताई. म्हणजे कंटिन्यू त्या अध्यायापासून सुरुवात ते यागाच्या शेवटापर्यंत त्या कंटिन्यू आपल्याला मार्गदर्शन आणि त्यांच्या म्हणजे पारायण सुरू केलं आणि अतिशय सुंदररित्या ते पार पडलं. धन्यवाद. मी इतकंच बोलते. Thank you.